नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी चला जानून व्याद, ताजा पालगर मदे पालगर तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या पालघर मध्ये जास्तीत जास्त उमेदवार मतदारांची खरी अग्निपरीक्षा बारीश संघटनेने सुद्धा दिला उमेदवार रंगत वाढणार पालघर लोकसभेसाठी महायुतीकडून उमेदवार कोण धनुष्य की कमळ असणार हे अजून निश्चित नाही तर महाविकास आघाडीने भारतीय कांबड्यांना मैदानात उतरवलं आहे तर हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीने पालघर लोकसभा लढणार असल्याचं जाहीर केलं अशातच आता जिजाऊ संघटनेने आपला उमेदवार रिंगणात उतरवला आहे त्यामुळे सुरुवातीला तिरंगी वाटणारी ही लढत आता चौरंगी होणार आहे त्यामुळे पालघर लोकसभेसाठी लढत आता चांगलीच रंगतदार होणार हे निश्चित निलेश सामरे यांच्या जिजाऊ संघटनेनं पालघरसाठी आपला उमेदवार जाहीर केला आहे कल्पेश भावर याची उमेदवारी सामरे यांनी जाहीर केली आहे बोयसर झालेल्या मेळाव्यात त्याची त्यांनी घोषणा केली कल्पेश भावर हे उच्च शिक्षित असून पालघर जिल जनतेला परिवर्तन पाहिजे असेल तर एक वेळ विश्वास ठेवून कल्पेश भावर यांना खासदार म्हणून निवडून द्या असे आवाहन यावेळी सांब्रे यांनी आहे पुढील पाच वर्षात पालघर जिल्ह्याचा काय पड करून दाखवेना हा माझा शब्द आहे असेही ते म्हणाले दरम्यान निलेश सामरे हे भिवंडीतून काँग्रेसची उमेदवारी मिळावी म्हणून इच्छुक होते पण ही जागा राष्ट्रवादीला गेल्याने त्यांची निराशा झाली त्यामुळे त्यांनी त्यांच्याच संघटनेचा उमेदवार आता रिंगणात उतरवला आहे इंडिया न्यूज अठावीस साठी पालघर प्रतिनिधी किरण दुपारे सेवा सोडून जर फक्त स्वतःपूर बघत असतील तर आमच्या पालघर जिल्ह्यातील जनतेने किती दिवस उपेक्षित राहायचं लोकशाही पासून लांब राहत आज देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष झाले आमचा जिल्हा विभाजन होऊन दहा वर्ष होऊन गेलेले आहेत आजही दररोज जर तीन आपत्ती कुपोषणाने मरत असतील दररोज दर पंधरा दिवसाने आमची एक भगिनी पोटातल्या बाळासाहेब मृत्यूमुखी पाहत असेल तर कुठेतरी या गोष्टी थांबल्या पाहिजे आजही रोजगारासाठी तलासे डाणूच्या बांधवांना बाजूला वापीला जावं लागत असेल कुठल्याही जिल्ह्यामध्ये रुग्णालय नसल्याने सेलवास वापी किंवा मुंबईच्या महागड्या रुग्णालयामध्ये जर आमच्या बांधवाना द्यायला लागत असेल तर या व्यवस्था आणण्यासाठी इथला लोकप्रतिनिधी पहिल्यांदा बदलला पाहिजे आणि जो उद्या भ्रष्टाचार सोडून फक्त आणि फक्त समाजाची सेवा करणारा ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहिलं होतं त्या लोकशाहीतील लोकप्रतिनिधी सेवा करणारे आहेत त्या दृष्टीने लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठी कल्पेश भावर हे आमच्या उमेदवाराचं नाव आज जाहीर केलेलं आहे काय मुद्दे असणार आहेत लोकसभा निवडणुकीत काय काय तुमचं काय वचननामा असणार आहे आमचा वचननामा म्हणजे पहिल्यांदा पंधरा वर्षात केलेलं भरीव काम काय ता एक चांगले एकशे तीस खाटाचं रुग्णालय पंचेचाळीस स्पर्धा परीक्षा वाचनालय एकतीस पोलीस अकॅडमी एक आहेत अठरा अठरा रुग्णवाहिका आहेत आणि जी दिवस रात्र समाजाची सेवा सुरू आहे काही इयत्ता नववी पासून जे डबल ई नीट क्लासेस ची सुरुवात करणारी देशातील पहिली आपली सीबीएसई शाळा आहे जिथे अधिकारी घडले पाहिजेत आज हजारोच्या संख्येने अधिकारी प्रशासनामध्ये नोकरीला लागले आहेत प्रशासनाला बदलण्यासाठी आपण आपले नवीन अधिकारी तयार केले पाहिजेत आपली मुलं कुपोषण थांबवण्यासाठी डॉक्टर झाले पाहिजेत आपल्याकडे पैसे येण्यासाठी गरिबी दूर जाण्यासाठी आपली मुलं ही आय आय टीला गेले पाहिजेत हे विशेषतः शिक्षण आरोग्य रोजगाराचे मुद्दे आपले असतील महिला सक्षमीकरणाचे असतील ज्या महिला सक्षमीकरणाच्या नावाखाली लाखो महिलांना जिजाऊच्या मार्फत शिवण क्लासेस ब्युटी पार्लर क्लासेस जेवण बनवण्याचे क्लासेस मेहंदी क्लासेस अगदी घरगुती बनवणारे प्रसाद हे असतात महिलांचे लागणारे अलंकार असतात शॅम्पू असतात साबण असतात हे बनवण्याचे कोर्सेस दिले जातात रिक्षा चालवले जातात त्याच्यातून महिलांना उभं करण्याचं काम आपली जाऊ का समाजाच्या बरोबर आम्ही असू समाजाचा विरोध असेल मच्छीमारांचा तर पहिला विरोध आमचाही असेल आणि नुसता दाखवण्यापुरती नसेल तर अगदी हृदयापासून ज्याप्रमाणे देह धरणाच्या बाबत आदिवासी बांधवांबरोबर आम्ही आहोत त्या अगदी हायकोर्ट भिवंडी कोर्ट ठाणा कोर्ट, कोर्ट मान्य राष्ट्रपती महोदय मान्य आदिवासी विकास आयोग या सर्वांकडे जसे आम्ही तक्रारी करतो केसेस दाखल केले आहेत त्याप्रमाणे वाढवण मध्ये जर नागरिकांचा स्थानिकांचा विरोध असेल तर आम्ही त्यांच्या बरोबर असो तीन या तीन पक्षांचे किती रुग्णालय आहेत किती शाळा आहेत या सगळ्या गोष्टी बघा आणि सर्वच पक्षांचे कार्यकर्ते आमच्या बरोबर आहेत एवढा आम्हाला नक्कीच विश्वास आहे की ज्यांना जिजाऊचं काम माहिती आहे ते प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक मतदार हा आपल्या बरोबर आहे आम्ही बोलतोय काल भिवंडीतही सांगला आजही सांगतो ज्याला हृदय आहे आणि ज्यांनी जिजाऊ बघितले जिजाऊची माहिती तो प्रत्येक मतदार आपल्या बरोबर त्याच्यामुळे आम्हाला आव्हान काहीच नाही आम्हाला थोडंच काय मंत्री होऊन ना कुठे युरिया विकायचं आहे कंपनीमध्ये का कुठल्या कंपनी कुठे हप्ते घ्यायचे ग्रामीण भागाचं म्हणायला तर शहरी भागामध्ये जो वसई विरारचा पट्टा येतो त्या वसई पट्ट्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे प्रचार करणार कारण वसई ज्यांचा दबदबा आहे त्यांनी अजून त्यांचा उमेदवार जाहीर केले नाही तुमची भूमिका तिथे काय असणार असं काही दबदबा नाही इतर सर्व पक्षाचे कार्यकर्ते तिथे कर मांडवली करत असतील त्याच्यामुळे माहिती नाही परंतु आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत जिजाऊचं जे पंधरा वर्षातील काम आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न करू मतदार शून्य आहे सुशिक्षित आहे नक्कीच आमच्या बरोबर असेल आम्हाला खात्री आहे आम्ही कोणाच्या विरोधात नाही चाललं आमचं तर म्हणणं असतं सर्वच पक्ष चांगले आहेत परंतु जे लोकल लेवलचे जे लोकप्रतिनिधी म्हणून येतात ते कुठेतरी चुकीच्या गोष्टी माहिती देत असतात दे त्याच्यामुळे त्या चुकीच्या प्रथाविरुद्ध चांगली माणसं निर्माण केली पाहिजेत मी मगाशी भाषणामध्ये सांगितलं तर उद्याला ग्रामपंचायत जिल्हा परिषदला तुम्ही नाही ठेवताय तर तिसरा अपत्य झालं तर तात्काळ जिल्हा परिषद सदस्य रद्द जात आहे आणि आमदार की खासदारीला काय नाही मुलगी पंचवीस वर्षाची सत्तावीस वर्षाच्या मुलीचे लोक लग्न करतात आणि तिसरा आपत्य जन्माला तर आप त्याबाबत कोणीच काय बोलत नाही की कुठला कायदा नाही हे कायदेही करायला आपल्याला कल्पेश भाव सारखे लोक पाठवायचे तर या देशामध्ये एकच एक कायदा झाला पाहिजे तर जो गोरगरीब आला आहे जो सामान्य माणसाला आहे सामान्य माणसासाठी राज्य घटना आहे तो आमदार खासदाराला लागू झाला पाहिजे